INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ पश्चिमेकडील स्टेशन परिसरांतर्गत जुन्या रेल्वे मार्गालगतच्या असणाऱ्या गांधीनगर येथील जुन्या जीर्ण अवस्थेतील रेल्वे लोखंडी पादचारी पुलाची दुरवस्था झाली असून सदर गांधीनगर प्रभागातील नाल्याअंतर्गत असणाऱ्या तसेच प्रामुख्याने गत अनेक दशकांपासून जुन्या जीर्ण अवस्थेतील असणाऱ्या सदर रेल्वे सदृश्य लोखंडी पादचारी पुलाचा नागरिकांच्या प्रवासासाठी असणारा वरचा लोखंडी धातू सदृश पुलाचा भाग सडल्याने तसेच जंग लागल्याने सदर पादचारी पुलाअंतर्गत अनेक ठिकाणी भले मोठे खड्डे देखील पडले असल्याने सदर परिसरात मोठ्या संख्येने वास्तव्यास असणाऱ्या नागरी वस्ती अंतर्गत राहणाऱ्या नागरिकांना, विशेषतः महिला, लहान मुले तसेच ज्येष्ठ नागरिकांना रात्री अपरात्री सदर पुलावरनं जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. तसेच सदर पुलाच्या दुसऱ्या टोका अंतर्गत असणाऱ्या भल्या मोठ्या खड्डे सदृश स्लोप अंतर्गत सदर परिसरात शाळकरी मुले, वयोवृद्ध तसेच महिलांना सदर भल्या मोठ्या खड्डेयुक्त स्लोप अंतर्गत चढणे खूपच त्रासदायक ठरत असल्याच्या तक्रारी सदर प्रभागाचे माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाईशेख यांच्याकडे आल्या होत्या. त्याच अनुषंगाने सदर प्रभागाचे माजी नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी गांधीनगर प्रभागांतर्गत सदर जुन्या रेल्वे लाईन अंतर्गत असणाऱ्या रस्त्याचा तसेच प्रामुख्याने गांधीनगर प्रभागातील नाल्या अंतर्गत असणाऱ्या जुन्या जीर्ण अवस्थेतील असणाऱ्या सदर लोखंडी पादचारी पुलाचा पाहणी दौरा केला. तसेच सदर प्रभागातील नागरिकांच्या, विशेषतः महिलांच्या सदर जुन्या जीर्ण अवस्थेतील लोखंडी पादचारी पुलाच्या प्रवासांतर्गत होणाऱ्या त्रासाच्या अनेक व्यथा जाणून घेतल्या. तसेच यापूर्वी देखील सदर प्रभागाचे माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाईशेख यांनी पालिका प्रशासनाकडे सदर जुन्या जीर्ण अवस्थेतील लोखंडी रेल्वे पादचारी पुलाच्या दुरुस्ती करण्याबाबतच्या मागणीचे अधिकृत पत्र नगरपालिका प्रशासनाला दिले असून सदर परिसरातील नागरिकांना, विशेषतः महिला, लहान मुले तसेच ज्येष्ठ नागरिकांना होणाऱ्या त्रासाच्या अनुषंगाने प्रभागाचा माजी नगरसेवक या जबाबदारीतून नगरपालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना देखील प्रत्यक्षात बरोबर घेत माजी नगरसेवक अब्दुल भाईशेख यांनी सदर पुलाचा पाहणी दौरा केला होता. त्याच अनुषंगाने पालिका प्रशासनाच्या माध्यमातून गांधीनगर प्रभागांतर्गत असणाऱ्या सदर नाल्यावरील जुन्या जीर्ण अवस्थेतील लोखंडी पुलाचे काम पालिका प्रशासनाच्या माध्यमातून युद्ध पातळीवर हाती घेण्यात येणार असून त्याच अनुषंगाने सदर कामाबाबतचा आढावा घेण्यासाठी पुन्हा एकदा सदर प्रभागाचे माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाईशेख यांनी सदर लोखंडी पादचारी पुलाचा पाहणी दौरा केला. तसेच प्रभागातील नागरिकांचे आरोग्य तसेच रस्ते, पाणी, दिवाबत्ती, शौचालय, गटारे, पायवाटा अशा मूलभूत नागरी सेवा उपलब्ध व्हाव्यात याच प्रमुख उद्देशातून सदर जुन्या जीर्ण अवस्थेतील लोखंडी पुलाचे काम तसेच प्रामुख्याने सदर पुलाच्या दुसऱ्या टोकांतर्गत असणाऱ्या भल्या मोठ्या खड्ड्यायुक्त स्लोप अंतर्गत असणाऱ्या मार्गाचे काम त्वरित सुरू करण्याबाबत आश्वासक ग्वाही माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाईशेख यांनी सदर परिसरातील मोठ्या संख्येने जमलेल्या महिला तसेच लहान मुले तथा अनेक नागरिकांसमोर व्यक्त केली. तसेच करदाते असणाऱ्या प्रभागातील नागरिकांचा मूलभूत अधिकार असणाऱ्या रस्ते, पाणी, दिवाबत्ती, शौचालय, पायवाटा, गटारे, समाज मंदिर अशा व इतर अनेक नागरी मूलभूत सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता पालिका प्रशासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुराव्याअंतर्गत अधिक गतिशीलतेने प्रयत्न करणार असल्याची ग्वाही देखील यावेळेस माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांनी प्रभागातील नागरिकांना दिली. तसेच प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच महत्त्वपूर्ण संकल्प ठेवीत शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आधिपत्याखाली तसेच कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी केणेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी व्यक्त केला. सदर प्रसंगी त्यांच्या समवेत राजन मामा बॉस्को तथा असंख्य शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते तसेच गांधीनगर प्रभागातील असंख्य महिला तथा युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India Times News.
भाई, आज आपण इथे आज हा जो गांधीनगर येथील जो पूल आहे तो अतिशय धोकादायक परिस्थितीत हे झालेला आहे आणि आज तुम्ही त्या पुलाची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल, पुढची प्रयोजन कसं आहे या बाबतीत?
या ठिकाणी मध्ये आम्ही आपले जे प्रशासक आहे उमाकांत गायकवाड साहेब यांना पण हा विषय दाखवला होता. त्यांनी त्यावेळेला ही दुरुस्ती करण्यासाठी सांगितलेलं आहे. या ब्रिजवरती फार पूर्वी प्लेट टाकण्यात आले होते. प्लेट आता जमून गेलेले आहे आणि पाठीमागं पण ती पावसाळ्यामध्ये माती वाहून गेलेली आहे. तरी त्याला स्लोप ठेवून रस्ता आणि प्लेट टाकून इथे PCC करणे असे दोन काम आहे, ते लवकरात लवकर नगरपालिकेच्या मार्फत करून घेऊ.
त्याच्या बाबतीत प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे या बाबतीत पाठपुरावा वगैरे काय करण्यात आलेला आहे का?
आणि स्वतः उमाकांत गायकवाड पण मध्ये इथं सर्वेसाठी आले होते रस्त्याला, त्यावेळेला त्यांनी स्वतः बघितलेलं आहे. त्याची मागणी पत्र देण्यात आलेलं आहे. ते लवकरात लवकर काम करून घ्या.